आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी ओबीसी आरक्षणासंदर्भात चर्चा होती आहे. आरक्षणासंदर्भात कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका अशा सूचना नेत्यांना केल्या गेल्याचं कळतंय. देवगिरीवरच्या बैठकीत अजित पवारांनी आपल्या आमदारांना आणि नेत्यांना या संदर्भातल्या सूचना दिल्या. ओबीसी आमदारांनी तालुका पातळीवरती योग्य निर्णय घ्यावा असंही या बैठकीमध्ये सांगितलं गेलंय. मराठा आरक्षणाचा विषय कोर्टात जाण्याची शक्यता आहे असंही या बैठकीत अजित पवारांनी सांगितल्याचं कळतंय. निलेश बुधावले आपल्या सोबत आहेत. निलेश, या बैठकीला उपस्थित कोण कोण होतं आणि मराठा आरक्षणासंदर्भात काय सांगितलं गेलं सर्व आमदारांना, नेत्यांना?
ज्ञानदा, प्रत्येक मंगळवारी अजित पवार यांच्या निवासस्थानी सर्व आमदारांची आणि राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडत असते. काल देखील अशाच पद्धतीची एक बैठक पार पडली. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्यासह वेगवेगळे आमदार या बैठकीला उपस्थित होते. यावेळी आगामी काळामध्ये मराठा आणि ओबीसी जो वाद आहे आरक्षणासंदर्भात तो आणखीन वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे या वादांसंदर्भात किंवा कोणत्याही विषयासंदर्भात प्रतिक्रिया देऊ नये अशा पद्धतीच्या सूचना काल अजित पवारांना आपल्या आमदारांना दिलेल्या आहेत. यासोबतच आगामी काळात आता ओबीसी देखील आक्रमक होताना पाहायला मिळतोय. प्रत्येक काही राष्ट्रवादीतले आमदार आहेत जे ओबीसी मधून निवडून येत असतात, तर त्यांच्यासाठी देखील त्यांना त्यांच्या तालुका पातळीवर निर्णय घ्यावेत अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कारण आता ठिकठिकाणी ओबीसी बांधव आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत, त्यामध्ये राजकीय नेते देखील उपस्थित राहतील. अशा वेळी राष्ट्रवादीच्या आमदारांना नेमका काय निर्णय घ्यावा याबाबत देखील अजित पवारांनी काल सूचना केलेल्या आहेत. यासोबत हे देखील काल स्पष्ट केलेलं आहे की सध्या मराठा आरक्षणाचा जरी जी आर निघालेला तरी आगामी काळामध्ये यामध्ये वेगवेगळ्या हरकती नोंदवण्यात येण्याची शक्यता आहे आणि हा संपूर्ण विषय कोर्टात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं सध्या तरी आमदारांना शांतता राहावी अशा पद्धतीची प्रतिक्रिया, अशा पद्धतीच्या सूचना काल अजित पवारांनी दिलेल्या आहेत. ज्ञानदा.
धन्यवाद निलेश या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.